नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ITC प्रतिनिधी राजेंद्र तायडे. आज आपण कपाशीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हे तुम्ही बघू शकता, याला इंग्लिशमध्ये फेरोमेन ट्रॅप्स म्हणतात आणि मराठीमध्ये याला कामगंध सापळे म्हणतात. याचा उपयोग कशासाठी होतो की याला वरत्या साईडला एक ल्यूर लावलेली असते, त्याला स्पोडेप्टेरा किंवा हेलिल्यूर म्हणतात. हे लावल्याच्या नंतर त्या गोळीला, त्या ल्यूरला मादीचा वास दिलेला असतो, तो आपल्याला काही येत नाही, तो फक्त त्या पतंगाच्या नराला वास येतो. मग काय होते, याला आसपासच्या या 500 मीटरच्या 300 मीटरच्या अंतरात जेवढे काही पतंग आहेत त्या पतंगाला काय वाटतो की मला मादी आकर्षित करून राहिली. मग तो पतंग याच्यामध्ये येतो, इथे अडकतो आणि इथून तो इथं अडकला की तो याच्यामध्ये फसला जातो.